काल रात्री जे वनराज आंदेकर यांची हत्या झालेली आहे आणि त्यानंतर तपासमध्ये आतापर्यंत जे आहे चार आरोपी निष्पन्न करून त्यांना जे आहे अटक करण्यात आलेली आहे. बाकी आरोपीचे शोध चालू आहे. त्यांच्यामध्ये आता जे आहे ससून हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर पोस्टमॉर्टम चालू आहे. एक वेळ पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर नेमके कोणतं कारणास्तव आणि कशा प्रकारची इंजुरी आहे हे सर्व माहिती जे आहे ते कळणार आहे. प्राथमिकदृष्ट्याने हे जे घटना झालेली आहे ते कौटुंबिक वाद, प्रॉपर्टी डिस्प्यूट आणि जुने वाद अशा तीन गोष्टीवर झालेली दिसून येत आहे. एक वेळ सर्व आरोपी अटक झाल्यानंतर नेमके यांच्या मूल हेतू आणि तात्कालिक कारण काय होता हे आपल्याला माहिती जे आहे ते निष्पन्न करता येईल. वनराज आंदेकर यांचे वडील यांची फिर्यादीनुसार त्यांनी जे आहे ते त्यांची स्वतःची मुलगी आणि दोन मेहुणा, दोन मुलगी आणि दोन मेहुणा अशा प्रकारचे त्यांच्या विरुद्ध त्यांनी तक्रार दिलेली आहे की याच लोकांच्या सांगण्यावरून असा घटना झालेली आहे. प्राथमिकदृष्ट्याने हे एफ आय आर आणि बाकीच्या गोष्टीमध्ये मिळत आहे. एक वेळ सर्व आरोपी अटक झाल्यानंतर नेमके जे आहे ते त्यांचे तात्कालिक कारण काय होत आहे घटनाचे ते आपल्याला माहिती निष्पन्न होणार आहे.
सर, या संपूर्ण हत्या प्रकरणात एकूण किती आरोपी सहभागी होते आणि आपण किती आरोपींना ताब्यात घेतले?
एफ आय आरमध्ये दहा आरोपी जे आहे ते नाव घेण्यात आलेलं आहे आणि त्या प्लस इतर पाच आणि जे आहे यानंतरही काही आरोपी असतील तर ते निष्पन्न करण्याचे काम आपल्याकडून चालू आहे.
या बहीण भावाचा नेमका असा काय वाद होता की हा एकमेकांचा जीव घेण्यापर्यंत येऊन थांबला?
ते प्रॉपर्टी डिस्प्यूट आहे अशा प्रकारची माहिती मिळत आहे. तर जे आहे ते त्यांच्या चौकशी चालू आहे की काय प्रॉपर्टी डिस्प्यूट नेमका आहे, कधीपासून चालू आहे, हे सर्व गोष्टीचे तपास चालू आहे.
दुसरं, वनराज आंदेकरचा खून नेमका कशा झाला? गोळ्या लागल्या का कोयत्या कोयत्यानं वार केले? नेमका कशामुळे झाला?
त्यांच्यावर काल रात्री पाच राऊंड फायर झालेला आहे आणि कोयता सारखे म्हणजे धारदार शस्त्र जे आहे तेही वापर झालेला आहे. प्राथमिक जे माहिती मिळाली होती की त्यांच्या जे इंजुरी आहे ते सर्व जे आहे धारदार शस्त्रांनी झालेलं आहे. आता पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आल्यानंतर जे आहे फायर आर्म इंजुरी आहे की नाही आहे ते आपल्याला निष्पन्न होणार आहे.